आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
हातकणंगले तालुक्यातील आळते येथे गेल्या आठ वर्षापासून आंदोलने करून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी होत होती. याची दखल घेत शासनानं दलित वस्तीसाठी एक लाख आणि गावातील इतर भागासाठी दोन लाख असे एकूण तीन लाखांचा निधी दिला होता. मात्र दोन वर्षे होत आले तरी आळते ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंचांनी दुर्लक्ष केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून आळते परिसरात चोरीचं प्रमाणही वाढलं आहे. त्यात तपास करण्यासाठी सीसीटीव्ही नसल्यानं कुठल्याच चोरीचा तपास अद्यापही लागलेला नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करूनही सत्ताधारी मंडळीनं याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचा आरोप केलाय. तर महाविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं आळते आणि हातकणंगले येथे प्रतिकात्मक भीक मागून आंदोलन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर म्हणाले,
पासून या महापरिवर्तन विकास आघाडीकडून गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवा यासाठी आम्ही गेली आठ ते नऊ वर्ष झालं आंदोलन करत आहेत. परंतु या आळते गावाला जे पस्तीस चाळीस वर्षाच्या घराण्यांना आम्हाला या गावाला वेठीस धरण्याचं काम पस्तीस चाळीस वर्षाला चालूच आहे आणि आजच्या घडीला सुद्धा वेठीस धरण्याचं काम त्यांनी करत आहेत. गावामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. गावात माता भगिनींच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण आहे निर्माण झालेलं आहे. या संदर्भात आम्ही कॅमेरे बसवा म्हणून आंदोलन करत आहे. यापूर्वी आंदोलन केलं आहे. यासाठी ग्रामपंचायतमध्ये निधीची तरतूद असताना सुद्धा तीन लाख रुपये बँकेत शिल्लक दोन वर्षाला पडून आहेत, तरी सुद्धा लोकनियुक्त सरपंच कॅमेरे बसवत नाहीत आणि वीस ते पंचवीस हजार लोकांना वेठीस धरण्याचं काम या लोकनियुक्त सरपंचकडून चालू आहे. म्हणून या यांच्या विरोधात आम्ही भीक मागो आंदोलन करून जे पैसे गोळा होतील त्यातून आम्ही कॅमेरे बसवायचा निर्धार आम्ही महापरिवर्तन विकास आघाडीकडून केला आहे.
यावेळी अशोक आळतेकर, बाळगोंडा पाटील, विलास कांबळे, जावेद मुजावर, शिरीष थोरात, तय्यब मुजावर, सद्दाम मुजावर, विलास कांबळे, राम कांबळे, शिरीष थोरात आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी हातकणंगलेहून गणेश खटावकर.